नमस्कार, Yogini Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला वारंवार acidity, gas किंवा digestion चा प्रॉब्लेम होत आहे का, तर हो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये मी काही छान आसने आणि प्राणायाम दिले आहेत. सगळ्यात पहिले आपण करणार आहोत वज्रासन. चला तर मग त्याच्या काही स्टेप्स बघूया. सगळ्यात पहिले आपण गुडघ्यावर बसून टाचा मागे ठेवायच्या आहेत. पाठ सरळ ठेवा आणि हात गुडघ्यांवर किंवा मांडीवर ठेवू शकता. डोळे बंद करून आपण शांतपणे श्वास आत घ्यायचा आहे, श्वास बाहेर सोडायचा आहे. आपण वज्रासनात 1 मिनिट ते 5 मिनिट आरामात बसू शकतो. आपण हे आसन जेवणानंतर बसल्यास ह्याने आपले पचन सुधारते. त्याचबरोबर acidity, gas किंवा अपचन आहे ते टाळण्यास सुद्धा मदत होते. चला तर मग बघूया हे कोणी करायचे नाहीये. ज्यांना गुडघ्यांचा किंवा पाठदुखी आहे त्यांनी वज्रासन करायचे नाहीये. मी तुम्हाला एकदा करून दाखवेल, तुम्ही त्याच्यानंतर माझ्यासोबत करायचे आहे. दुसऱ्या आसनाकडे वळूया, ज्याचं नाव आहे अर्धमत्स्येंद्रासन. दोन्ही पाय समोर ताणून ठेवा. उजवा पाय वाकून डावा पाय ओलांडून ठेवायचा आहे. डावा हात उजव्या गुडघ्यावर ठेवा आणि उजवा हात मागे टेकवायचा आहे. आपण कमरेपासून उजवीकडे वळा आणि मागे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे आसन आपण 20 ते 30 सेकंद आरामात करू शकतो. नंतर हळूहळू आपण परत यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने सेम करायचे आहे. चला तर मग बघूया अर्धमत्स्येंद्रासनचे काही अद्भुत फायदे. याने आपली पचनशक्ती सुधारते आणि जो आपल्याला acidity त्रास होते, अन्न पचत नाही, त्या अन्न पचण्यास सुद्धा मदत होते. याने gas, acidity कमी होते. त्याचप्रमाणे यकृत आणि मूत्रपिंड या उत्तेजित होण्यास सुद्धा मदत होते. मणक्याला लवचिकता मिळते आणि पाठदुखी कमी करण्यास सुद्धा मदत होते. ज्यांना पाठीचा किंवा मानेची गंभीर दुखापत आहे त्यांनी करायचं नाहीये. पिरियड्स दरम्यान पण मुलींनी हे आपल्या आसनामध्ये इन्क्लूड नाही करायचंय. चला पुढच्या आसनाकडे वळूया, ज्याचं नाव आहे सुप्तबद्ध कोणासन. सगळ्यात पहिले आपण पाठीवर झोपायचे आहे. पाठीचा तळवा एकत्र ठेवायचा आहे. गुडघे आपण बाहेर सोडायचे आहेत आणि हात पोटावर किंवा जमिनीवर ठेवू शकता. खोल श्वास घ्यायचा आहे आणि आराम करायचा आहे. हे एक वन ऑफ the relaxing आसन आहे. त्यामुळे आपण नॉर्मली इनहेल करणार आहोत आणि एक्झेल करणार आहोत. याने काय फायदे होतात? acidity किंवा अपचन तर कमी होतेच, त्याबरोबर आपलं पचन संस्था शांत होते आणि तणाव कमी करण्यास सुद्धा मदत होते. जसं की मी म्हणलं, हे रिलॅक्सिंग आसन आहे.
आता पाहूया हे कोण करू शकत नाही. ज्यांचे अतिशय कठीण ताठ स्नायू आहेत त्यांनी हे हळूवार करावे, जेणेकरून आपल्याला कोणतीही दुखापत होणार नाही. आता आपण करणार आहोत पवन मुक्तासन. सगळ्यात पहिले पाठीवर झोपायचे आहेत, दोन्ही पाय आपण वाकवायचे आहेत आणि छातीजवळ आणायचे आहेत. दोन्ही हातांनी पाय घट्ट धरायचे आहेत, जणू पायाला आपण मिठी मारत आहोत. डोकं वर उचलून आपण आपलं जे फोरहेड आहे किंवा आपलं नाक आपल्या गुडघ्यांना लावायचे आहे. हे आसन करताना आपण कोणत्याही प्रकारचा झटका देणार नाहीयेत, याची विशेष काळजी घ्यायची आहे. काय आहेत फायदे ह्याचे? याने आपली पचनशक्ती सुधारते आणि gas याने कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर जी पोटातली जळजळ आहे किंवा पोटात कोणती सूज आहे ती कमी करण्यास सुद्धा मदत होते. कोण हे आसन करू शकत नाही? ज्यांना आत्ता पोटदुखी चालू आहे त्यांनी हे आसन करायचे नाहीये. पिरियड्स दरम्यान पण आपण हे आसन करणार नाहीयेत आणि प्रेग्नंट लेडीजनी पण हे आसन करायचे नाहीये. या आसनाचे तुम्ही 30 सेकंडचे 3 सेट केले तर तुम्हाला याचा बराच चांगला फायदा होऊ शकतो. लक्षात ठेवा, आपण श्वास रोखणार नाहीयेत, आपण नैसर्गिकरित्या श्वास घेणार आहोत, श्वास सोडणार आहोत. आसन सोडताना आपण कोणत्याही प्रकारचा झटका द्यायचा नाहीये, आरामात आसन सोडून द्यायचं आहे. आता पाहूया भुजंगासन. मी तुम्हाला 2 व्हॅरिएशन दाखवत आहे, तुम्हाला जे छान वाटेल ते तुम्ही करा. सगळ्यात पहिले पोटावर झोपायचे आहे, हात आपण खांद्याच्या बाजूला ठेवायचे आहेत, हळूहळू छातीवर उचलायची आहे आणि वर पाहायचं आहे. आपण आपल्या नाभीच्या वरचं शरीरच उचलणार आहोत, आपले कोपरे आपल्याकडे वाकलेले हवे. काय आहे त्याचे फायदे? याने अन्नपचन चांगले होते, त्याचबरोबर बद्धकोष्ठता आणि gas कमी करण्यास सुद्धा मदत होते. त्याचबरोबर आता मी तुम्हाला दुसरं व्हॅरिएशन दाखवत आहे, तुम्हाला जे छान वाटेल ते तुम्ही करू शकता. आता पाहूया हे आसन कोण करू शकणार नाही. ज्या गर्भवती महिला आहेत आणि ज्यांना पाठीच्या काही समस्या आहेत त्यांनी हे आसन न केलेलेच बरे.
या आसनाचे पण तुम्ही 30 सेकंडचे 3 सेट करा. तुम्हाला कोब्रा पोज म्हणजेच भुजंगासनचे खूपच चांगले इफेक्ट्स दिसतील. भुजंगासन नंतर तुम्ही बालासन नक्की करा, याने आपल्याला एक वेगळंच रिलॅक्सेशन फील होतं. बालासन करताना आपण नैसर्गिकरित्या श्वास घेणार आहोत आणि श्वास सोडणार आहोत. 10 ते 20 सेकंद करणार आहोत आपण बालासन. चला तर मग आपण आता प्राणायामकडे वळूया. आपण सगळ्यात पहिले करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. आपलं फर्स्ट फिंगर आणि मिडल फिंगर हे आपल्या थर्ड I म्हणजेच आपण जिथे टिकली लावतो दोन भुवयांच्या मधली जागा तिथे ठेवणार आहोत. आपला उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर, डाव्या नाकपुडीतून श्वास घेणार आहोत, उजव्या नाकपुडीतून श्वास सोडणार आहोत. आता जिथून श्वास सोडला आहे तिथूनच आपण उजव्या नाकपुडीतून श्वास घेणार आहोत आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडणार आहोत. लक्षात ठेवा, आपण इनहेल करताना 1 ते 5 मोजू शकता आणि एक्झेल करताना 1 ते 10. तुम्हाला जर याबद्दल डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघू शकता. चला तर मग बघूया अनुलोम विलोमचे काही अद्भुत फायदे. याने आपली पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर तणाव कमी करण्यास सुद्धा मदत होते. याचबरोबर जोरात श्वास घेतल्यास आपल्याला चक्कर येऊ शकते, त्यामुळे आपण एका मीडियम स्पीडवर अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. जास्त हिसके वगैरे देणार नाही. आपण अनुलोम विलोम प्राणायाम 5 मिनिट करू शकतो डेली. आपला दुसरा प्राणायाम आहे ज्याचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. आपण आपला अंगठा कानामध्ये घालणार आहोत. फर्स्ट फिंगर आपण फोरहेडवर ठेवायचे आहेत, नंतरची 2 बोटे आपण डोळ्यावरती ठेवणार आहोत आणि आपली छोटी करंगळी आपण गालावरती ठेवायची आहे. श्वास घेणार आहोत, दातावर दात ठेवून आपण असा भुंग्यासारखा आवाज काढणार आहोत. आपण भ्रामरी प्राणायाम पण 3 रिपिटेशन करू शकतो. भ्रामरी प्राणायाम केल्याने आपलं पोट आणि मन शांत होतं, त्यामुळे acidity कमी होण्यास सुद्धा मदत होते. लक्षात ठेवा, ज्यांना खोकला किंवा सर्दी आहे त्यांनी आरामात भ्रामरी प्राणायाम करायचा आहे, जास्त घाई करायची नाहीये. तर हा होता पूर्ण ॲसिडिटीचा व्हिडिओ. यामध्ये काही मी आसने आणि प्राणायाम इन्क्लूड केले आहेत. यामधील काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे जेवल्यानंतर आपण वज्रासन 5 ते 10 मिनिटे करू शकतो. झोपण्यापूर्वी आपण चहा घ्यायचा नाहीये, कॉफी पण घ्यायची नाहीये किंवा मसालेदार अन्न टाळायचे आहे. ॲटलिस्ट आपण 3 तासा पहिले जेवण करायचे आहे, जेणेकरून आपल्याला acidity होणार नाही. भरपूर पाणी घ्यायचे आहे, ऑलमोस्ट 3 लिटर, आणि हलके अन्न खायचे आहे. लक्षात ठेवा. त्याचबरोबर जास्त व्यसन पण करायचे नाहीये. जे लोक जास्त व्यसन करतात, जे लोक जास्त टेन्शन घेतात, चिंता करतात, त्यांना पण acidity होते. जास्त जागायचं नाहीये, जास्त वेळ जे जागतात त्यांना acidity होते. त्यामुळे या बारीक गोष्टींकडे लक्ष द्यायचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या संदर्भात व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा सांगा. Thank you so much for watching आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.